आपली ती विहीर जी आहे ना, ती वर आपला जो धरणाचा बॅकवेजेस आहे तिथं विहीर आहे ती. पहिले जिथं विहीर घेतली होती, पहिले आपली ग्रामस्थांनी सांगितल्यानुसार भूजलच्या दाखल्यानुसार आपण एका ठिकाणी पहिले विहीर घेतली होती. ती पंचवीस तीस फूट खोल झाल्यानंतर तिथं पाणी लागलं नाही. त्याच्यानंतर तो आपण पॉईंट बदलला. तो पॉईंट बदलल्यानंतर पॉईंट पहिले सुरुवातीला निश्चित होत नव्हता. निश्चित झाल्यानंतर बेडसे साहेब होते भूजल सर्वेक्षणला, त्यावेळेस सगळे आल्यानंतर तो पॉईंट निश्चित झाला. निश्चित झाल्यानंतर साहेब तिथं पाणी होतं सुरुवातीला, त्यावेळेस काम नाही करता आलं. त्याच्यानंतर पाणी कमी झाल्यानंतर पा आपण काम चालू केलं आणि साहेब म्हटले का
ऐका नाही, काय म्हणता ऐकू द्या ना मला.
विहीर आपण खोदाई चालू केली. मग विहिरीला लगतच तिथं साहेब चाळीस मीटरची ट्रेंच गॅलरी आहे, सुरुवातीपासून खडक आहे. मग सुरुवातीलाच आपण धरणाच्या दिशेने जवळजवळ विहिरीलाच मला वाटतं एक सहा एक मीटर विड्थ आहे आणि डेप्थ जवळजवळ बारा एक मीटर डेप्थ आहे. तर तसं खोल करून आपण धरणाकडं एक ट्रेंच गॅलरी केलेली. ती ट्रेंच गॅलरी केल्यानंतर तिचा स्लोप जो आहे ना तो यांनी सांगितल्यानंतर मटेरियल बिटेरियल आपण ते सगळं काढलं. यांनी सांगितल्यावर परत ते काढलं, परत ती खोदाई केली. साहेबांनी आल्यानंतर रोकडे साहेबांनी सांगितल्यानंतर आपण तो विषय क्लिअर केला. क्लिअर केल्यावर तो परत तिथं स्लोप दिला, दीड ते दोन फुटाचा स्लोप आहे आपला तिथं टोटल याला. पण ॲक्च्युअली तिथं साहेब त्या विहिरीला पाणी येण्यासाठी जवळजवळ अजून चाळीस एक मीटरची आपल्याला खोदाई करावं लागेल. ते इस्टिमेटला चाळीस मीटर होती, ती मी पन्नास मीटर केली, दहा मीटर मी वाढवले तिथं, पन्नास मीटर केली प्लस तरी पण ते आपण त्या धरणाचे जे पाणी आहे तिथपर्यंत जाऊ शकत नाही, तर त्याला अजून खोदाई खोदाई करावं लागेल आणि ते सगळं झाल्यानंतरच विहीर क्लिअर होईल. विहिरीला जवळजवळ सहा एक मीटरचा असं म्हणजे हेच पडलेलं आहे, पूर्ण छिद्रच आहे मोठं, त्याशिवाय ते होणार नाही. रायझिंग मेन जे आहे ती रायझिंग मेन क्लिअर आहे आपली. रायझिंग मेन क्लिअर होऊन पाणी तिथं आपल्याच लाईनीतून पाणी तिथं जातं टाकीत.
दादा बरं का दादा, विहीर उंचीवर, धरणाची खाली खोली, विहीर खोदलेली आहे पन्नास फुटाची आणि आता त्याला तीस फुटावर खाली होल पाडलेले आहे. म्हणजे ते पाणी कधी पिंडीचा आकार कसा दिसतो वरतून पाहिलं तर गोल आणि पिंडीसारखं ती ट्रेन्स गॅलरी काढलेली आहे. तर ते पाणी येणारच नाही ना आतमध्ये.
स्लोप व्हायला पाहिजे मेन.
तो जो आहे ना तो स्लोप कसा पाहिजे होता, धरणाचं पाणी इकडं फिल्टर होऊन येणार होतं, ते ट्रेन्स गॅलरीचा उद्देश त्यांचा तो होता, पण हे पाणीच बाहेर जाते. त्यांचे भूजल आधी एक विहिराच्या विहिरीची जागा सुचवली, त्यांना ग्रामस्थांचा विरोध नव्हता, त्यांचे भूजल तर हे म्हटले आम्हाला हे पॉईंट कॅन्सल करायला सांगितलंय, इकडे घ्यायला सांगितलंय. पण ॲक्च्युली विहीर कुठे जरी घेतली असती ना दादा, म्हणजे आता ते म्हणतायत ना रिवाईजमध्ये आम्ही हे करणार आहे ते करणार आहे, तर काहीच गरज नव्हती रिवाईज वगैरे हे करायची. जर मग धरणातूनच डायरेक्ट पाणी वरती नेलं असतं आणि तुम्ही फिल्टर बसवणार आहे मोठा, तर काहीच प्रॉब्लेम नव्हता. कशाला विहिरीचा वगैरे असा अट्टास घालायचा. ट्रेन्स गॅलरी म्हणजे तीस लाखाची विहीर, तीस लाखाची ट्रेन्स गॅलरी, साठ लाख रुपये याच्यामध्ये घालवले, एक कोटी त्रेचाळीसची योजना. आणि साहेब एक वर्षापूर्वी आहे ना, एक साहेब, वितरितची गरज कधी असते? लास्टला गरज असते वितरण वितरित लाईनची, बरोबर ना? म्हणजे टाकी आणि विहीर झाल्यावर. एक वर्षापूर्वी दादा पाईप आणून ठेवले तर पीव्हीसी पाईप आहे. आमच्या गावामध्ये पीव्हीसीची त्यांनी एस्टिमेट केलेली आहे. एक वर्षापूर्वी ग्रामपंचायतच्या पुढे आम्हाला काही सांगितलेलं नव्हतं, फक्त फोन केला, आम्ही पाईप आणले. काहीच गरज नव्हती म्हटलं एवढं लवकर आणू पण नका. ती एक वर्षापूर्वी पाईप येऊन पडलेले, अक्षरशः लोकांची आम्हाला व्हिडिओ करून पाठवले तर पूर्ण पाईप तापून त्यांचा कलर चेंज झालेला आहे. काही गरजच नव्हती ना एवढं लवकर आणून ठेवायची. म्हणजे नियोजनबद्ध काम नाही. पहिले तुम्ही विहीर तरी एक कंप्लीट करा. प्रत्येक गावात आता टाकी तरी पूर्ण झालेली, आमच्या गावात टाकी सुद्धा पूर्ण नाही झाली. रोकडे साहेब, तुम्ही सांगा ना, टाकी का नाही पूर्ण झाली? पाईपांचं बिल काढलेलं आहे रोकडे साहेबांनी. मी सांगतोय ना, माझा आरोप आहे, बिल काढलेले आहे सर्व.
साहेब, उत्तर द्या, काय खरं?
साहेब, पाईपांचं बिल काढलेलं आहे का?
पाईपचं जे काय आणलेले पाईप जे आहे त्याचं सप्लायचं बिल काढलेलं असतं.
म्हणजे रायझिंग नाही सर, वितरितचं बिल काढलेलं नाही
सत्तर टक्के हा. जेवढं काम झालेलं आहे तेवढं बिल दिलेलं.
साहेब. वितरितचं वितरितचं जे आपण म्हणतोय ते बिल, टाकीचं काम का नाही पूर्ण झालेलं?
सप्लाय सप्लाय
एक काम कोणतं तरी आम्ही तुम्हाला काय रिक्वेस्ट करतोय की तुम्ही कोणतं तरी एक काम पूर्ण करा का गावातल्या लोकांना आम्हाला सांगता येईल का बाबा जलजीवनची योजना चालू आहे, टाकी तरी कंप्लीट झालेली आहे.
काय ते तुम्ही इथं काय?
त्याचं काम आता आहे, प्रोग्रेसमध्ये आहे.
साहेब, दोन वर्ष झालेले तो बाकीच्या गावामध्ये कमसे कम टाक्या तरी बांधून झालेले आहेत ना.
यांना कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सारखी पत्र देतोय, नोटिसा देतोय.
मग आता एक वर्षापूर्वी जे पाईप आणलेले तेच पुन्हा पाईप यूज करायचे का ते चेंज करायचे? रोकडे साहेब, आता पाईप तेच वापरायचे आहेत का दुसरे पाईप आणणार आहेत?
पाईपचं आता प्रत्यक्ष बघून घेऊ आपण.
ते पाईप झाकून वगैरे ठेवलेले नव्हते, पूर्णपणे वर्षभर उन्हामध्ये ते तापलेले आहेत पाईप. कारण तुम्ही बोलताय एक महिन्यामध्ये ते आम्हाला हँडओव्हर करणार आहे ग्रामपंचायतला तुम्ही तुमचं काम. मी एक महिन्यामध्ये जर तुम्ही हँडओव्हर करणार असेल आणि भविष्यामध्ये ते लिकेजचे प्रॉब्लेम वाढले तर मग आम्हाला तरी वाटतंय का जलजीवनच्या रिपेअरिंगलाच आम्हाला जास्त खर्च होईल ग्रामपंचायत. काय आम्हाला.